तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hinganghat तालुक्यातील वेणी गावात घरात ठेवून असलेला 30 क्विंटल कापूस 20,000 रुपये जळून खाक झाल्याची घटना 31 डिसेंबरच्या सकाळी घडली आहे. यामध्ये सदर शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून घरावरील टीन पत्रे व इतर साहित्यही जळून खाक झाल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केल्याने मोठी जीवितहानी टळल्याचे वृत्त आहे. या संदर्भात नुकसानग्रस्त शेतकरी संतोष अंबादास महल्ले यांनी शासनाकडे आर्थिक मदतीची मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
सांगा तुमचं नाव भाऊ.
संतोष अंबादास मोहल्ले.
हं.
मुक्काम वेणी, पोस्ट तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
किती क्विंटल कापूस होता तुमचा? 30 क्विंटल होता. जनावर?
जनावर 7.
इथं बांधून होते आहे ना?
हो.
किती वाजता आग लागली?
तरी 10:30 10:45.
हो का? तुम्ही घरी नव्हते आहे ना?
नाही.
तुमचे मुलं झोपून होते?
मुलं झोपून.
हो. तर कापूस किती दिवस झाले इथं आहे तर?
इथं आहे तर आता एक महिना होत आला.
एक महिना झाला. पूर्ण वेचा इथंच झाला आहे ना? हो का? ठीक आहे.
कापूस तर येतच राहील.